नमस्कार मित्रांनो, आजची तारीख आहे 3 मे 2024. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिममधील बाजारभाव काय आहेत, चला बघूया. कांडीले जास्तीत जास्त 3 तारखेला दर लागलेला आहे हळदीच्या 1680 रुपये प्रति क्विंटल आणि कमीत कमी दर आहे 1300 700 रुपये प्रति क्विंटल. आणि गट्टूला जास्तीत जास्त भाव आहे 15,600 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी भाव आहे 1300 रुपये प्रति क्विंटल. हळदीची आवक आलेली आहे वाशिममध्ये 10,500 क्विंटलची. गव्हाचे बाजारभाव, गव्हाला जास्तीत जास्त दर आहे 2500 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 2275 रुपये प्रति क्विंटल. गव्हाची आवक आलेली आहे 80 क्विंटलची. ज्वारीचे बाजारभाव, ज्वारीला जास्तीत जास्त दर आहे 2300 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 1700 रुपये प्रति क्विंटल. ज्वारीची आवक आली आहे 40 क्विंटलची. मुगाचे बाजारभाव, मुगाला जास्तीत जास्त दर आहे 7571 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 7000 रुपये प्रति क्विंटल. मुगाची आवक आली आहे 450 क्विंटलची. उडदाचे बाजारभाव, उडदाला जास्तीत जास्त दर आहे 8550 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 7800 रुपये प्रति क्विंटल. उडदाची आवक आली आहे 40 क्विंटलची. हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीमधील बाजारभाव. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकवर फॉलो करा. धन्यवाद.